श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची साथ. सकाळचा गजर झाला आणि रिद्धीची धावपळ सुरू झाली. किचनमधून भांड्यांचा खणखणाट, गॅसवर उकळणारा चहा आणि वॉशिंग मशीनचा आवाज, सगळं एकत्र मिसळून घराला एक जिवंत गती मिळते. रिद्धीने एप्रन बांधलेला, डाव्या हातात चमचा, उजव्या हातात फोन. तिच्या लॅपटॉपवर ऑफिसचा ईमेल उघडा आहे. Meeting eight thirty sharp. ती गॅस बंद करते आणि स्वतःशी म्हणते, अरे देवा, चहा झाला, पण पराठे अजून राहिले. आणि तो अजून उठलाही नाही. तो म्हणजे अथर्व. अथर्व व्यवस्थित, त्याला परिपूर्णता आवडते आणि कधीकधी स्वतःच्या परिपूर्णतेच्या कल्पनेत अडकलेला. ती बेडरूमकडे पाहून ओरडते, अहो अथर्व, उठणार का आता? सात वाजून चाळीस झालेत. अथर्व अंथरुणावर आळस देत म्हणतो. हो हो, उठतोय रिद्धी, पण रोज एवढी घाई का करत असतेस तू? शनिवार तर आहे आज. हो, पण ऑफिसचं प्रेझेंटेशन आहे आणि तुला बँकेत जायचंय ना, विसरलात का? अथर्व उठतो, डोळे चोळतो आणि आरशात पाहत हसतो. तू ना, एवढी तणावात असतेस की घरातली हवा पण तणावाखाली जाते. मी तुला किती वेळा सांगितले जॉब सोड म्हणून. मी घर सांभाळू शकतो. रिद्धी स्मित करते, पण मनात म्हणते, मी श्वास घेणं विसरते कधीकधी, पण मला घर आणि जॉब दोन्ही सांभाळावं लागतं. पण मी जर जॉब सोडला तर हे घर चालवणं अशक्य आहे. पण अथर्वला कोण समजवणार? नाश्त्याच्या टेबलावर दोघं बसलेले. रिद्धीने बनवलेले पराठे, चटणी आणि गरम चहा. ती मोबाईलवर वेळ बघते. आठ वाजून पाच मिनिटे. चल पटकन खा, नाहीतर उशीर होईल, ती म्हणते. अथर्व एक घास घेतो आणि चेहरा वाकडा करतो. हं, पराठे थोडे तिखट झालेत. तुझं लक्ष नसेल ना, ऑफिसची कामं करत बसतेस आणि घरातली कामे व्यवस्थित करत नाहीस. रिद्धीचा हात थांबतो. अहो, मी दोन्ही सांभाळते. थोडं चुकलं तर? थोडं? रोजचं काही ना काही राहिलेलं असतं. मी जास्त पैसे कमावतो, त्यामुळे तुला इतकं तरी नीट करता आलं पाहिजे ना? रिद्धी काही बोलली नाही. चहा संपवते आणि आपल्या डब्याची बॅग घेताना मनात म्हणते. तो पैसे जास्त कमावतो, मग प्रेम, आदर सगळं फक्त पगारावरच मोजायचं का? संध्याकाळ. रिमझिम पाऊस पडत होता. रिद्धी ऑफिसमधून थकलेली परत येते. हातात किराणा बॅग आणि खांद्यावरील बॅगेत लॅपटॉप. दरवाजा उघडते तर टीव्हीचा आवाज घुमतो. Cricket match. Atharva सोफ्यावर बसलेला, चहा हातात. काय गं, आज उशीर झाला? ऑफिस की बाजार? दोन्ही. थोडं ट्रॅफिक होतं आणि मग भाजी आणायला गेले. हं, पण आज डिनर काय आहे? भाजी आणली ना? करते लगेच. कधी? मॅच चालू आहे आणि मला भूक लागलीये. तू रोज उशीरच करतेस. रिद्धी थकलेली आहे, पण ती तरीही गॅस चालू करते. पण हातातला चमचा जणू काही तिच्या भावनांचा भार वाहतोय. ती हळू आवाजात म्हणते, अहो, कधी कधी तुम्ही पण थोडी मदत करू शकता ना? अथर्व हसतो. मी? मी दिवसभर ऑफिसमध्ये काम करून थकतो आणि आता घरकाम करायचंय? मी तुला नोकरी सोड असं सांगितलं आहे ना? तू ऐकत नाही. तुला नोकरी करायची आहे, मग घरकाम पण तुलाच करावं लागेल. हो, पण हे घर दोघांचं आहे. कामही दोघांचं असावं ना? अथर्व काही न बोलता रिमोटवर चॅनल बदलतो. रिद्धीच्या डोळ्यांत थकवा आणि राग दाटतो. रात्री उशिरा ती एकटी बसलेली. टीव्ही बंद. अथर्व झोपलेला. खिडकीतून बाहेर पाहत ती विचारात गुंग. मी एवढं सगळं करते, पण त्याला फक्त माझी चूक दिसते. घरात माझं योगदान दिसत नाही. माझ्या पगाराने किती गोष्टी चालतात, पण त्याला त्याचं मोल नाही. मी बायको आहे, पण त्याच्या दृष्टीने सहकारी नाही. ती एक दीर्घ श्वास घेते. पण आता पुरे झालं. मला बोलायचं नाही, दाखवायचं आहे. तिच्या चेहऱ्यावर निर्धार दिसतो. सकाळी नवा दिवस. रिद्धीने ठरवलंय, आज शांत राहायचं. अथर्व टेबलावर बसलेला. मोबाईलवर बँक ॲप पाहतोय. अगं, पुढच्या महिन्यात ईएमआय वाढणार आहे. थोडं सेव्हिंग वाढवायला पाहिजे. हं, मी बघते माझ्या अकाउंटमधून काही ट्रान्सफर करता येतं का. नको, मी सांभाळतो. तू तुझ्या खर्चासाठी ठेव ते. मी घरासाठी पैसे खर्च करू शकतो. माझा पगार जास्त आहे. रिद्धी हलकं हसते. ठीक आहे. त्या आठवड्यात अथर्व रोज काही ना काही बोलतो. कधी भाजी उशिरा बनली म्हणून, कधी कपडे न वाळल्यामुळे, कधी वीजबिल वेळेवर भरलं नाही म्हणून. एका संध्याकाळी रिद्धी म्हणते, तुम्ही नेहमी माझ्यावर रागावता. थोडं समजून घ्या ना. मी पण थकते. थकतेस? तू घरातली कामं अर्धवट करतेस, ऑफिसमधून येतेस आणि मग टीव्ही पाहतेस, स्वयंपाक करतेस. थकते कुठे? तुम्हाला समजत नाही, घर चालवणं म्हणजे जबाबदारी.
घरात खूप कामे असतात. तू बायको आहेस, जबाबदारी तुझीच ना? मी पैसे आणतो, तेवढं पुरेसं नाही का? त्या शब्दांनी रिद्धीचा आत्मविश्वास चिरडला जातो. पण त्या क्षणी तिच्या मनात एक विचार उमटतो. बरं, आता मी दाखवतेच की मी पैसे कमावते म्हणून घर चालवण्यात मदत होते. मी जॉब सोडल्यावर किती प्रॉब्लेम येतात ते. त्या रात्री रिद्धी झोपलेली नसते. लॅपटॉपवर ईमेल लिहिते. Subject: Request for work from home, personal reason. ती मेल पाठवते आणि स्वतःशी म्हणते, आता खरी परीक्षा सुरू. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणाच्या टेबलावर ती शांतपणे म्हणते, अहो, मी ठरवलंय, मी नोकरी सोडते. अथर्वने चमचा खाली ठेवला. काय म्हणालीस? हो, मी जॉब सोडते. घर नीट सांभाळायला वेळ मिळेल. अथर्व हसतो. वा, शेवटी समजलं तुला. बरं झालं. आता घर व्यवस्थित होईल. रिद्धी फक्त स्मित करते. ती मनात म्हणते, हो, व्यवस्थित. पण तुम्ही घरातील खर्च पूर्ण करू शकाल का? दिवस जातात. रिद्धी घर सांभाळते, पण ती प्रत्यक्षात वर्क फ्रॉम होम करतेय. तिचं उत्पन्न अजून चालू आहे, पण ती ते लपवते. प्रत्येक गोष्टीसाठी रिद्धी आता अथर्वकडे पैसे मागत होती. अथर्वला मात्र आता सगळं कळू लागलं. बिलं, किराणा, वीज, गॅस, ईएमआय सगळं एका पगारात अवघड होतंय. तो मनात विचारतो, रिद्धी काम करत नाहीये, पण घर नीट चालवत आहे. पण मला आता एवढं ओझं का वाटतंय? भाजी, किराणा, घरातील वस्तू सगळ्यांना इतके पैसे खर्च होतात, हे मला कधी वाटलंच नव्हतं. आधी रिद्धी सगळं पाहायची, माझ्याकडून पैसे मागत नव्हती. पण आता प्रत्येक गोष्टीसाठी ती माझ्याकडे पैसे मागत आहे. माझ्याकडे पैसे कमी होऊ लागले आहेत. एका संध्याकाळी तो रिद्धीकडे पाहत म्हणतो, तू खरंच नोकरी सोडलीस का? रिद्धी हसते. हो, का? नाही, असंच विचारलं. कधी कधी वाटतं, तुझं योगदान मी कमी लेखलं बहुतेक. रिद्धी शांत हसते, पण तिच्या चेहऱ्यावर समाधान आहे. रात्री दोघं टेरेसवर बसलेले. पावसाचा मंद वारा. दोघांच्या दरम्यान काही शब्द विरलेले, पण मनात अनेक न बोललेले प्रश्न. अथर्व म्हणतो, तू फार शांत झालीस रिद्धी. आधी तुझं बोलणं जास्त असायचं. शांतता पण बोलते कधी कधी. हं, मी कदाचित ऐकायचं थांबवलं होतं. रिद्धी काही बोलत नाही, फक्त क्षितिजाकडे पाहत राहते. त्या क्षणी अथर्वला जाणवतं, घर चालवणं म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर समज, संयम आणि साथ. रिद्धीला समजत होतं, त्याला एकट्याला घर सांभाळणं अवघड जात आहे. पण ती काही बोलत नाही.
त्या रात्री रिद्धी खिडकीजवळ बसली होती. बाहेर विजांचा कडकडाट, पण तिच्या मनात शांत निर्धार. तिच्या कानात अथर्वचे सुरुवातीचे बोललेले शब्द अजूनही घुमत होते. "मी पैसे आणतो, तू घर नीट सांभाळलं पाहिजेस." ती हळू आवाजात स्वतःशी म्हणाली, बोलणं सोपं असतं, पण घर चालवायचं ओझं किती जड असतं हे त्याला जाणवायलाच हवं. ती फोन उघडते आणि आपल्या ऑफिसच्या ग्रुपवर परत मेसेज टाईप करते. "Taking work from home for two weeks, personal reason." ती मेल पाठवते आणि हसते. खेळ सुरू झाला. सकाळी जेवणाच्या टेबलावर अथर्व चहा पीत होता. रिद्धीने नाश्ता दिला आणि सहजच म्हणाली. रिद्धी स्मित करत म्हणाली, "मला खूप आनंद होतोय. आधी ऑफिस आणि घर दोन्ही सांभाळण्यात मी थकून जायची. आता मी फक्त घर सांभाळते." पण तिच्या डोळ्यातली चमक अथर्वला दिसली नाही. ती चमक होती योजनेची. पण अथर्वला आता वाटू लागलं होतं, मी उगाचच तिला जॉब सोडायला लावला. आता सर्व जबाबदारी माझ्यावर आली आहे. माझ्याकडे सेव्हिंग्ज शिल्लक राहत नाहीयेत. एका संध्याकाळी अथर्व ऑफिसमधून आला आणि म्हणाला, "रिद्धी, दूधवाला पैसे मागत होता, the less का?" "नाही." "तू पैसे दिलेच नाही तर मी कुठून देऊ?" "अरे, पण तू तर आधी देत होतीस." "हो, पण आता मी पैसे कुठे कमावते? आता सगळं तुझ्यावरच." अथर्व शांत राहिला. पण त्याच्या मनात हिशोब सुरू झाला. बरं, एवढं सगळं एका पगारात कसं बसवायचं? पुढच्या दिवशी गॅसवाल्याचा फोन आला. "साहेब, गॅसचे पैसे भरायचे आहेत." अथर्वने बँक ॲप उघडलं आणि मनात हिशोब केला. हं, या महिन्यात ईएमआय, बिलं आणि किराणा दिला तर काही उरणार नाही. तो रिद्धीकडे पाहत म्हणाला, "खूप खर्च होतो गं." रिद्धीने सहजपणे विचारलं, "मग आधी एवढं सगळं सहज चालायचं कसं?" "कदाचित तू तेव्हा काहीतरी सांभाळत असशील." रिद्धी हसली, "कदाचित." एका सकाळी अथर्व पेपर वाचत बसला होता. त्यात एक बातमी होती, महिलांचे आर्थिक योगदान घरासाठी अमूल्य. तो ती बातमी वाचतच राहिला. रिद्धीने चहा ठेवत विचारलं, "काय वाचताय एवढं?" "महिलांचं योगदान म्हणे, घरातलं आर्थिक बॅलन्स राखतं." आणि तो हसला. पण त्याच्या मनात आलं, खरंतर हो. मी कधी आधी विचार केला नाही. आधी दोघं कमवायचो, तेव्हा घरात कधीही ताणलं नाही.
पण आता एकट्याने सगळं सांभाळताना थोडं जड वाटतंय ना? काहीही सेव्हिंग शिल्लक राहत नाहीये. अथर्व थोडा गप्प बसला. तो तिच्याकडे पाहत राहिला. काहीतरी बदलत होतं, पण काय हे त्याला समजत नव्हतं. एका रविवारी सकाळी रिद्धी म्हणाली, आज थोडं मार्केटला जाऊया, काही घराचं सामान घ्यायचं आहे. अगं, पुढच्या आठवड्यात पगार येईल, तेव्हा घेऊ ना. अहो, पण घरात वस्तू संपल्यात. रिद्धी, सगळं एकाच वेळी जमत नाही. थोडं थांबूया. रिद्धी काही बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावर थोडा गंभीर भाव होता. त्या संध्याकाळी ती टीव्हीसमोर बसली होती. अथर्वने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. ती शांत होती. तो जवळ येऊन म्हणाला, तुला आता फक्त घरातलंच करावं लागतं ना? तसं काही नाही, पण घर चालवणं म्हणजे फक्त स्वयंपाक नाही, मानसिक गणितसुद्धा लागतं. ते काय? प्रत्येक खर्चाची किंमत, प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आणि घराच्या संतुलनाचं भान. ते फक्त पैशांनी येत नाही. अथर्व काही क्षण गप्प राहिला. पहिल्यांदाच त्याला जाणवलं, रिद्धी फक्त बायको नाही, ती घराचा गाभा आहे. पगाराचा दिवस येतो. अथर्वला थोडं हलकं वाटतं. पण त्याच दिवशी आईने गावी पैसे पाठवण्यासाठी मेसेज केला होता. त्याने हिशोब लावला. हं, आईला पैसे दिले तर ईएमआयसाठी पैसे कमी राहतील. तो रिद्धीकडे पाहत म्हणतो, रिद्धी, तुला मी टोमणे मारले, तुला जॉब सोडायला सांगितला. पण तू कमवत होतीस तेव्हा एवढी चिंता नव्हती. रिद्धी हलकं हसते. हो, पण मी घर नीट सांभाळत नव्हते ना. हो, पण... म्हणजे दोन्ही करत होतीस, त्यामुळे कधी कधी चूक होत होती. हो, पण मी आता सगळं नीट सांभाळत आहे. बरं झालं मी जॉब सोडला. अथर्वला तिचं बोलणं चटका लावतं, पण ते खरं आहे हे तो नाकारू शकत नाही. तो हळू आवाजात म्हणतो, रिद्धी, मला वाटतं मी तुझ्या कष्टाची किंमत कधी केलीच नाही. रिद्धी शांत. तिच्या डोळ्यांत समाधान होतं. त्या रात्री अथर्व स्वतःच स्वयंपाकघरात आला. तिला मदत करू लागला. भांडी धुतली, टेबल आवरलं. रिद्धीने पाहिलं आणि आश्चर्यचकित झाली. अहो, हे काय? तुम्ही भांडी? हं, तुझ्या कष्टाची जाणीव झाली गं. दिवसभर तू जे करतेस तेच केल्यावर समजलं, काम म्हणजे फक्त ऑफिस नाही. रिद्धी हसली. समजायला थोडा वेळ लागला, पण समजलं ना? हो, आणि तू अजूनही तितकीच समजूतदार.
तुम्हाला तुमची चूक समजली ना? अथर्व म्हणाला, हो, मला माझी चूक कळाली आहे. मी तुझ्यात चुका पाहिल्या, पण तुझी मेहनत पाहिली नाही. तू घर आणि जॉब दोन्ही सांभाळत होती, पण मी तुझे कष्ट पाहिले नाही. तुला टोमणे मारले. मला माझी चूक कळाली. मी तुझी माफी मागतो. अरे! तिला हसू आलं. ती म्हणाली, मला तुम्हाला एक सिक्रेट सांगायचंय. अथर्व आश्चर्याने म्हणाला, काय? अहो, मी जॉब सोडलेलाच नाहीये. अथर्व थबकला. काय? मी वर्क फ्रॉम होम करतेय. मला तुम्हाला वास्तव दाखवायचं होतं. अथर्व काही क्षण शब्दहीन झाला. म्हणजे तू हे सगळं दाखवण्यासाठी? हो, तुम्ही समजावं म्हणून. मी रागाने नाही, समजुतीने शिकवायचं ठरवलं. अथर्वने तिचा हात धरला. रिद्धी, मला खरंच माफ कर. मी नात्याचं वजन चुकीचं मोजलं. माफी नको, साथ हवी. घर म्हणजे दोघांचा किल्ला, एकाचं राज्य नाही. दोघेही टेरेसवर बसलेले. पावसाचे थेंब केसांवर, हवेत गारवा. अथर्व म्हणतो, माझ्या अहंकारामुळे आपल्यात भिंत निर्माण झाली होती. रिद्धी हलकं हसते. भिंती फक्त मनात असतात. तोडायला एक समजूतदार क्षण पुरेसा असतो. मी आता घरकामात हातभार लावेन आणि तुझ्या कामात साथ देईन. मला तसं वचन नको, फक्त रोज थोडं प्रेम आणि आदर हवाय. दोघं शांतपणे एकमेकांकडे पाहतात. त्या नजरेत samanata, सन्मान आणि साथ हे तीन शब्द अव्यक्तपणे चमकत असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी अथर्व स्वतः चहा बनवतो. रिद्धी ऑफिस कॉलवर असते. अहो, तुम्ही चहा केला? हो, तुझं काम चालू आहे म्हणून. रिद्धी हसते. हेच खरं नातं, एकाचं काम संपलं की दुसऱ्याने हात द्यायचा. अथर्व म्हणतो, आता मला तुझं वाक्य आठवतंय, घर चालवणं म्हणजे जबाबदारीचं गणित. हो, आणि ते गणित एकत्र सोडवलं तरच उत्तर सुंदर येतं. दोघं हसतात. घरात आता गोंधळ नाही, फक्त समतोल. रिद्धी स्वतःशी म्हणते, कधी कधी सत्य सांगून नव्हे, दाखवून शिकवावं लागतं. अथर्व तिच्याकडे पाहत म्हणतो, तू माझी बायको नाही, तू माझी साथ आहेस. प्रेम म्हणजे समानतेचं नातं, जिथं एकजण कमावतो तर दुसरा घर वाचवतो. सकाळचा सूर्य खिडकीतून डोकावतोय. घरात एक हलकं वातावरण. न चिडचिड, न टोमणे. नाश्त्याच्या टेबलावर अथर्व स्वतः जेवण वाढतो. रिद्धीला सांगतो, अगं तूही बस, आपण एकत्र खाऊया. रिद्धी हलकं हसते. काय झालं तुम्हाला? आधी तर मी बसली की तुम्ही म्हणायचे, आधी मला वाढ. हो गं, तेव्हा माझा अहंकार जास्त मोठा होता. आता समजलं, नात्यात सन्मान ही भूक भागवणारी गोष्ट असते. रिद्धी काही क्षण गप्प राहते. मग विचारते, पण खरंच सांगा, तुम्हाला कधी जाणवलं की तुम्ही चुकला आहात? अथर्व दीर्घ श्वास घेतो. त्या दोन आठवड्यांत सगळं कळालं. मी एकट्याने बिल, घरखर्च, ईएमआय सांभाळले. जेव्हा जाणवलं की घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, ती एक जबाबदारी आहे जी तू निभावत होतीस. मग एवढं सगळं समजल्यावर राग नाही आला? राग नाही, उलट लाज वाटली. माझ्या टोमण्यांची, माझ्या आंधळेपणाची. रिद्धीच्या डोळ्यांत पाणी येतं, पण ओठांवर स्मित राहतं. मनापासून सांगते, अहो, मला तुम्हाला शिक्षा नाही द्यायची होती. फक्त वास्तव दाखवायचं होतं. आणि मला ते वास्तव समजलं. आणि दोघेही हसतात. एका दिवशी त्यांच्या सोसायटीत महिला दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. अथर्वलाच बोलण्यासाठी बोलावलं गेलं. तो स्टेजवर उभा राहिला आणि म्हणाला, मी आज एका पुरुषाच्या नात्याने बोलतोय, जो एकेकाळी चुकीच्या समजुतीत होता. मला वाटायचं, मी पैसे आणतो म्हणून मी घराचा आधार आहे. पण मला माझ्या पत्नीने दाखवलं, घराचा खरा आधार म्हणजे सहकार्य, समजूतदारपणा आणि समानता. प्रेक्षक शांतपणे ऐकत होते. आपण जेव्हा एकमेकांना हात देतो, तेव्हा घर उभं राहतं आणि जेव्हा टोमणे देतो, तेव्हा भिंती कोसळतात. तो थांबला आणि मग म्हणाला, माझ्या बायकोची साथ मला मिळाली आणि त्या साथीत मी स्वतःला सापडलो. हॉलमध्ये टाळ्यांचा गजर झाला. रिद्धीच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. रात्री घर शांत. रिद्धी आणि अथर्व सोफ्यावर एकत्र बसलेले. टीव्हीवर काही जाहिरात, एक जोडपं जे हसतंय, स्वयंपाकघरात एकत्र काम करतंय. अथर्व हलकं म्हणतो, पहा, आता या जाहिरातीमध्ये आपली झलक दिसते. हो, आता आपण साथीदार आहोत. अथर्व तिचा हात धरतो. धन्यवाद रिद्धी, मला तू शिकवलंस, नातं टिकवायचं असेल तर अहंकार सोडून आदर पकडावा लागतो. रिद्धी म्हणते, आणि बायकोला समजून घ्यायचं असेल तर तिच्या दिवसातला एक तास जगून बघा. दोघं एकत्र हसतात. बाहेर पाऊस सुरू होतो. त्या पावसाच्या थेंबासारखं त्यांचं नातं ताजं आणि स्वच्छ झालं आहे. घर म्हणजे इटा-भिंतीचं बांधकाम नाही, तर दोन मनांचं समतोल नृत्य आहे. पुरुष जर आर्थिक पाया असेल, तर स्त्री ही भावनिक छप्पर आहे. दोन्हीचं एकत्र येणं म्हणजेच साथ. अथर्व आणि रिद्धीची कथा ही फक्त पती-पत्नीची नाही, ती प्रत्येक त्या नात्याची आहे जिथे आदर आणि समज हे प्रेमापेक्षाही मोठं असतं.
तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.